व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे नक्की काय, व्हेरिकोज व्हेन्स कोणाला होतात, कशामुळे होतात आणि त्याच्यावर उपाय आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे नक्की काय, तर व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे रक्तवाहिनीला आलेली सूज किंवा रक्तवाहिनी वीक झाल्यामुळे तिथे थांबून राहिलेलं रक्त आणि त्याला म्हणतात व्हेरिकोज व्हेन्स. आता मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये सांगते, रक्तवाहिन्यांचे दोन प्रकार असतात, एक असते आर्टरी आणि एक असते वेन. आर्टरी काय करते तर शुद्ध रक्त, ज्याला ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणतात, त्याला ऑर्गन्स पर्यंत म्हणजे शरीरात सगळीकडे पोहोचवते. आणि वेन, जी व्हेरिकोज वेन मधली वेन आहे, ती वेन काय करते तर ऑर्गन्समध्ये संपूर्ण शरीरातून अशुद्ध रक्त, ज्याला डिऑक्सिजनेटेड ब्लड म्हणतात, त्याला हृदयाकडे नेण्याचं काम करते. आर्टरीचं काम सोपं आहे, ती वरून खाली म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने रक्त प्रवाह करत असते. पण वेन, ज्या खास करून पायातल्या ज्या वेन्स आहेत त्या वेन्स किंवा त्या रक्तवाहिन्या काय करत असतात तर गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने हृदयाकडे रक्त घेऊन जात असतात. त्यामुळे त्यांचं काम थोडंसं जास्ती असतं आणि ह्याच कामामध्ये जेव्हा त्यांना एक्स्ट्रा प्रेशरने काम करावं लागतं तेव्हा त्यांच्या रक्तवाहिन्यांच्या ज्या भिंती असतात, ज्याला वेन वॉल्स म्हणतात, त्या वॉल्स वीक होतात, त्यांचे स्नायू शिथिल होतात आणि त्याच्यामुळे ते रक्त पूर्णपणे वर सरकत नाही, ते तिथेच राहतं स्टॅग्नेटेड आणि मग ते अशा निळसर वेन्स तुमच्या पायांवरती, खास करून पोटऱ्यांवरती दिसायला लागतात, ज्याला म्हणतात व्हेरिकोज व्हेन्स. आता या व्हेरिकोज व्हेन्स होण्याचं कारण काय आहे तर सोपं कारण आहे, ते म्हणजे लॉंग स्टँडिंग. खूप वेळपर्यंत सतत उभं राहण्याचं ज्यांचं काम आहे त्यांना व्हेरिकोज व्हेन्स खूप कॉमनली दिसतात. आता खूप वेळ उभं राहण्याचं काम म्हणजे मग त्यात गृहिणी सुद्धा आल्या. बऱ्याच जणांना गृहिणींना अशी सवय असते की स्वयंपाक करायला उभ्या राहिल्या की कर कंटिन्युअस दोन दोन तीन तीन चार चार तास त्या उभे राहून ओट्यासमोर काम करत असतात. किंवा ज्यांचं कामच उभं राहून आहे, फॉर एक्झाम्पल ज्या नर्स आहेत हॉस्पिटल्समध्ये किंवा जे रिसेप्शनिस्ट आहेत ज्यांना उभं राहून काम आहे, किंवा फील्ड वर्क, आता जे ट्रॅफिक वॉर्डन आहे, ट्रॅफिक पोलीस आहेत, ज्यांचं कामच सतत उभं राहून आहे, त्या सतत उभं राहण्यामुळे त्या पायातल्या वेन्सवरती प्रेशर येतं आणि त्याच्यामुळे व्हेरिकोज व्हेन्स होतात. आणखीन एक कारण असतं, बऱ्याचदा प्रेग्नन्सीमध्ये व्हेरिकोज व्हेन्स खूप कॉमनली दिसतात, कारण का शरीराच्या पोटाचा गर्भाचा भार वाढल्यामुळे पायांवरती प्रेशर येतं आणि ती गर्भिणी जेव्हा काम करत असते, प्रेग्नंट लेडी ती काम करत असते, तेव्हा त्या वेन्सवर प्रेशर येऊन व्हेरिकोज व्हेन्स डेव्हलप होतात. ही सगळी झाली कारणं की व्हेरिकोज व्हेन्स कशामुळे होतात. बऱ्याच जणांना ज्यांचं काम पण बसून आहे, फार काही पायांवर ताण येत नाही, पण तरी सुद्धा व्हेरिकोज व्हेन्स होतात, त्याचं कारण म्हणजे त्यांच्या वॉल्सच, वेन वॉल्स ज्या असतात त्या वीक असतात. म्हणजे जन्मतःच मुळातच आपण म्हणतो ना एखाद्याची मसल स्ट्रेंथ फार नाहीये, तसंच असतं की त्या रक्तवाहिन्यांच्या भिंतींची क्षमताच जन्मतः कमी असते आणि त्यामुळे अशी काही कारणं झाली नाहीत तरी सुद्धा व्हेरिकोज व्हेन्स होतो. तर आता व्हेरिकोज व्हेन्सची आपण सगळी कारणं बघितली. आता जर तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्स होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता? तर सगळ्यात पहिलं जे मी सांगितलं व्हेरिकोज व्हेन्सचं कारण काय आहे, तर खूप वेळ उभं राहणं, ते बंद करायचं. म्हणजे काय करायचं, तर तुमचं कामच समजा उभं राहून आहे की सतत एक दोन चार पाच तास तुम्हाला उभं राहून काम आहे, अशा वेळेला साधारण एक तास झाला किंवा अर्धा ते पाऊण तास झाला की पाच मिनिटासाठी बसायचं खाली, मांडी घालून खालीच बसलं पाहिजेच नाही, खुर्चीत बसलात तरी चालेल. पाच मिनिटं बसून परत तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करू शकता. असं दर एक एक तासाने जर का तुम्ही केलं तर त्याच्यामुळे मध्ये मध्ये तुमच्या वेन्सना थोडासा ब्रेक मिळेल आणि त्याच्यामुळे पुढे जाऊन जो तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होणार आहे तो होणार नाही. दुसरी एक काळजी तुम्ही अशी घेऊ शकता की पायांना तेल लावायचं. ज्यांचं काम खूप उभं राहून आहे अशा लोकांनी तर अगदी रोज नित्य नियमाने अभ्यंग केला पाहिजे. तेल लावायचं, कोणतं लावायचं? साधं तिळाचं तेल. कसं लावायचं तर पायाच्या पायापासून हृदयापर्यंत, म्हणजे उलट्या दिशेने, विरुद्ध दिशेने त्याला तेल लावायचं. म्हणजे त्या जेणेकरून काय होईल, ज्या त्या वेन्स आहेत त्या वेन्सला थोडासा हलक्या प्रेशरने जर तुम्ही तेल लावलं तर त्यामुळे त्या वेन्समध्ये आतमध्ये तुम्हाला माहिती असेल जेव्हा आपण शरीरावरती कोणते क्रीम्स लावतो, तेल लावतो, ते शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि हे ॲब्झॉर्प्शनमुळे त्या वेन वॉल्सला जो वीकनेस येतोय तो वीकनेस हळूहळू कमी व्हायला मदत होईल. आणखीन एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे मी बऱ्याच पेशंट्सना पण सांगते की ज्यांचं उभं राहणं खूप आहे तर अशा वेळेला तुमचं दिवसभराचं काम झाल्यानंतर संध्याकाळी थोडा वेळ पायाला सपोर्ट म्हणून पातळ जुनी साडी असेल किंवा जुना एखादा कॉटनचा फडका असेल तो छान खूप घट्ट आवळून नाही पण पायाला सपोर्ट होईल असा थोडासा आवळून अर्धा ते पाऊण तास बांधून बसायचं, जेणेकरून पायाच्या ज्या वेन्स अशा गळून गेलेल्या असतात ना त्यांना ती अशी बांधल्यामुळे सपोर्ट मिळतो आणि त्यामुळे सुद्धा पुढे जाऊन तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होण्याची शक्यता कमी होते. झोपताना पायाखाली उशी घेऊन झोपायचं. ज्यांना व्हेरिकोज व्हेन्स होऊ नये असं वाटत असेल, ज्यांचं काम उभं राहून आहे, अशांनी तर रोजच कुठे ठेवायची पायाखाली उशी, म्हणजे बरेच जण टाचेखाली उशी घेऊन झोपतात, नाही, पोटरीच्या खाली उशी ठेवून झोपायचं. तुमच्या डोक्यापेक्षा तुमचे पाय वर असले पाहिजेत, म्हणजे तुम्ही झोपल्यानंतर जेव्हा पायाखाली उशी घ्याल तेव्हा तुम्हाला डोळ्यांनी तुमचे पायाचे अंगठे दिसले पाहिजेत इतक्या उंचावर. म्हणजे मी एक दोन पेशंटला मी एक अगदी गंमत म्हणून सांगते की मी त्यांना सांगितलं की पायाखाली उशी घेऊन झोपायचं, तर त्या पेशंटनी काय केलं, डोक्याखाली दोन उशा आणि पायाखाली एक उशी असं घेऊन झोपत होते. असं केलं तर काहीही फायदा होत नाही. म्हणून मी सांगितलं की आता सांगताना मी पेशंटला असं सांगते की पायाखाली उशी घेऊन झोपल्यानंतर झोपल्यावर तुम्हाला तुमच्या पायाचे अंगठे दिसत असतील, याचा अर्थ तुमचे पाय तुमच्या डोक्यापेक्षा वरती आहेत. आणखीन एक गोष्ट आहे जी तुम्ही व्हेरिकोज व्हेन्स होऊ नये म्हणून करू शकता, ती म्हणजे नित्य नियमाने बस्ती चिकित्सा. बस्ती चिकित्सा म्हणजे काय, बस्ती कोणा कोणासाठी आहे, कोणी घेतली पाहिजे, हे सगळे डिटेल्स मी वेगळ्या व्हिडिओमध्ये करणारच आहे. पण बस्ती ट्रीटमेंट यामुळे शरीरातला वात कमी होतो, तुमच्या रक्तवाहिन्या असतात त्यांच्या ज्या वॉल्स असतात, वेसल वॉल ज्याला म्हणतात, त्या वॉल्सला चांगली ताकद येते आणि तुमचा जो काही रक्तप्रवाह विरुद्ध दिशेने जी वेन करते त्याला थोडासा सपोर्ट मिळतो. त्यामुळे बस्ती चिकित्सा मग ती कधी करायची, साधारण पावसाळ्यांमध्ये ज्यांना इतर काही व्याधी नाही त्यांनी पावसाळ्यात बस्ती चिकित्सा करून घ्यायला हरकत नाही. बस्ती चिकित्सा हा एक ट्रीटमेंट आणि प्रिव्हेन्शन असा दोन्ही प्रकारचा भाग आहे. आता हे झालं होऊ नये म्हणून काय करायचं, पण आता ज्यांना ऑलरेडी व्हेरिकोज व्हेन्स झालेत त्यांनी काय करायचं, त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी जे मगाशी सांगितलं पायाखाली उशी घेऊन झोपायचं, जेणेकरून आणखीन पुढे नवीन व्हेरिकोसिटी तयार होणार नाही वेन्समध्ये. दुसरं, पायाला तेल लावायचं, रोज लावायचं, तिळाचं तेल कोमट करून आंघोळीच्या आधी लावलं तर अतिउत्तम, म्हणजे नंतर शेकलं पण जातं आंघोळ करताना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घ्या. योग्य ती अभ्यंतर चिकित्सा म्हणजे काही औषधं आणि काही पंचकर्म असं एकत्रितरित्या केल्यानंतर व्हेरिकोज व्हेन्स बऱ्या होतात. त्यामुळे तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घ्या, योग्य ती चिकित्सा घेतली तर तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्स पासून आराम मिळू शकतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.